पुरवणी मागण्यांवरती सन दोन हजार तेवीस चोवीसच्या पुरवणी मागण्यांवरती माझे विचार व्यक्त करत असताना मी अगदी थोडक्यामध्ये फक्त दोन मुद्दे मांडू इच्छितो अध्यक्ष महाराज.
किती वाजेपर्यंत?
महसूलच्या पृष्ठ क्रमांक पस्तीस वरील बाब क्रमांक साठ या विषयावर बोलत असताना मी हे सांगू इच्छितो अध्यक्ष महाराज की mumbai आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये कलेक्टर लँडवरती असलेल्या सोसायट्या आणि एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये या सोसायट्या तयार झाल्या, त्या बिल्डिंगला आता चाळीस पन्नास वर्ष झाली, त्या सर्व इमारती आता जीर्ण झालेल्या आहेत आणि त्या सदर इमारतींना फ्रीहोल्ड करण्याच्या दृष्टिकोनातून जी मागणी या सभागृहामध्ये करण्यात आली होती अध्यक्ष महाराज, जुलै ऑगस्टच्या अधिवेशनामध्ये ती मागणी करण्यात आली होती आणि त्या याच सभागृहामध्ये महसूल मंत्र्यांनी असा शब्द दिला होता की एका महिन्याच्या आतमध्ये या विषयावरती निर्णय करून पंधरा टक्क्याचं पाच टक्के करून त्या संदर्भामध्ये हा निर्णय करण्यात येईल.
मी आत्ताच आलोय, बघतो आता. नाही दिसत, बघतो आता याच्यावर टोटलवर. एक मिनिट, एक मिनिट बघतोय. खाली आहे साहेब, खाली आहे खूप. मी आत्ताच बसलोय साहेब, मला माहिती
परंतु पाच महिन्यापेक्षा अधिक कालावधी हा होऊन गेलेला आहे अध्यक्ष महाराज आणि अजूनपर्यंत त्याच्यामध्ये कोणताही निर्णय झालेला नाही.
देखेंगे अभी बाकी क्या बोलते हैं.
मोठ्या प्रमाणावरती जनतेमध्ये या विषयावरती संभ्रम आहे, चिंता आहे, संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळे या विषयावरती बोलत असताना मी ही पुन्हा एकदा कळकळीची विनंती करू इच्छितो आणि मागणी करू इच्छितो अध्यक्ष महाराज की कलेक्टर लँडवरती असलेल्या सोसायट्यांना पाच टक्के रेडी रेकनरचे पाच टक्के देऊन फ्रीहोल्ड करण्याच्या दृष्टिकोनातून याच अधिवेशनामध्ये किंवा हे अधिवेशन संपायच्या आत तो निर्णय हा या सभागृहामध्ये जाहीर करावा आणि शासन निर्णय त्या दृष्टिकोनातून करावा, अशा प्रकारची विनंती मी करू इच्छितो अध्यक्ष महाराज.
बोलना है, मैं बारह बजे तक तो बैठने को तैयार हूँ. हा, बघतो मॅडम, बघून सांगा आता, माझ्या अंगावर येतील नाही तसं. मान्य आहे साहेब, पण माझ्या पुढे जी लिस्ट आहे. वडेट्टीवार साहेब.